आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मध्य प्रदेशातील धार इथून देशव्यापी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा शुभारंभ केला. महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यस्तरीय स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सुरू करण्यात आलं. वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत स्वच्छोत्सवाचा शुभारंभ कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा यांच्याद्वारे स्वच्छतेची शपथ देऊन करण्यात आला. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षा आणि तंत्रशिक्षण संचालनालयामार्फत व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेदरम्यान कागदपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं पडताळणी केलेली असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी एकदा उत्पन्नाचा दाखला दिल्यानंतर पुन्हा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत शिष्यवृत्तीसाठी तीच माहिती देण्याची आवश्यकता नसून हीच माहिती ग्राह्य धरावी, असे निर्देश उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी प्रशासनाला दिले आहेत. मंत्रालयात या संदर्भात आढावा बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या वर्धापन दिन समारोहाचं आयोजन उद्या सकाळी 11 वाजता रामटेक इथं विश्वविद्यालयाच्या डॉक्टर तोतडे सभागृहात करण्यात आलं आहे. विश्वविद्यालयाच्या स्थापनेला 28 वर्ष पूर्ण होत आहेत. नागपूरमध्ये येत्या 19 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं राष्ट्रीय चिंतन शिबिर एम्प्रेस पॅलेस, वर्धा रोड इथं होणार आहे. या शिबिराला राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्यासह देशभरातून सुमारे 550 पदाधिकारी सहभागी होणार आहेत. टोक्यो इथं झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत उंच उडी प्रकारात भारताच्या सर्वेश कुशारे यानं सर्वोत्तम वैयक्तिक कामगिरी करून सहावं स्थान मिळवलं. शेवटच्या प्रयत्नात त्यानं 2.28 मीटर उंच उडी मारली. भारतीय भालाफेकपटू आणि गतविजेता नीरज चोप्रा यानं आज 84.85 मीटरच्या पहिल्या प्रयत्नासह जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025च्या पुरुषांच्या अंतिम फेरीसाठी पात्रता मिळवली आहे. महिला क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या 3 सामन्यांच्या मालिकेतील दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात आज चंदीगड इथं भारतानं ऑस्ट्रेलियावर 102 धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं ऑस्ट्रेलियासमोर 292 धावांचं उद्दिष्ट ठेवलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियाचे सर्व गडी 40 षटकं आणि 5 चेंडूत 190 धावा करून बाद झाल्या. आता दोन्ही संघांनी मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.